ठाकरेंचे बोट धरून राजकारण करण्याची वेळ. महाराष्ट्रात ठाकरेंना वगळून राजकारण करता येणार नाही हे काँग्रेस राष्ट्रवादीने पक्कं ओळखले. मात्र भाजपाने ठाकरेंना शह देण्याचा डाव खेळला आणि तो अंगलट आला. यातून धडा घेतला नाही तर उरली सुरली भाजपाही विधानसभेला पालापाचोळ्यासारखी उडून जाईल. महाराष्ट्राच्या राजकारणातून ठाकरेंना वगळले जाणार नाही. उद्धव ठाकरे हे तर नक्कीच नाही वगळले जाणार, कारण त्यांना मुख्यमंत्री करून सगळेच राजकारणी फसले आहेत. मुख्यमंत्री पदासाठी चाचपणी केली तर केव्हाही ठाकरेंना 70 ते 80% पसंती मिळते. तेव्हा आता भाजपला महाराष्ट्रात पाळेमुळे घट्ट करायचे असेल तर पुन्हा ठाकरेंचे बोट धरावे लागेल. भाजपाचा खरा हिंदुत्ववादी चेहरा याची लोकसभेत पोलखोल झाली. अयोध्या, नाशिक व रामेश्वर या श्रीरामाशी निगडीत तीनही ठिकाणी पराभव झाला. ठाकरेंचा महाराष्ट्रात नाद करून मतदारांनी त्यांना ठाकरेंच्या पंक्तीला बसविले. अजूनही वेळ गेलेली नाही. विधानसभेत आपले शिलेदार घरी बसविण्याऐवजी ठाकरेंशी जुळवून घ्यायला हवे. महाजन मुंडे यांनी जे केले व भाजपला इथवर आणली, गडकरी सारख्यांनी मध्यस्थी केली तर ठाकरे माघारी फिरू शकतात. यात काँग्रेस राष्ट्रवादीचाच फायदा होत आहे. लाडकी बहीण, लाडके दाजी, लाडका भाऊ या योजना फसव्या असतात. महाराष्ट्रावर असलेला कर्जाचा बोजा पाहता महाराष्ट्राची तिजोरी अरबी समुद्रात बुडवण्याचीच भीती वाटते. मागे शिवसेना प्रमुखांनी महाराष्ट्रात वीज बिल माफीची घोषणा केली. सुशीलकुमार शिंदे मुख्यमंत्री होते. विधानसभा निवडणुकीत प्रचाराचा मुद्दा होऊ नये म्हणून तात्कालीन निर्णय घेतला. शून्य रकमेची बिले महाराष्ट्रातील वीजधारकांना पाठविली. त्यामुळे निवडणुकीत काँग्रेस राष्ट्रवादी जिंकली, पण मुख्यमंत्री मात्र विलासराव देशमुख झाले आणि लोकांना डबल रकमेची बिले आली. तेव्हा तिजोरी उपसून कोणालाही वाटायची हे राजकारण्यांच्या हातात आहे, पण तिजोरी भरायची कशी हेच त्यांच्या हातात नाही. कष्टकरी, नोकरदार, शेतकरी पै पै जमा करून कर रूपात, GST रूपाने तिजोरीत भरीस टाकतात. त्यातून अशा उथळ योजना राबविल्या जाणार असतील तर महाराष्ट्राचा विकासाचा गाडा रुतला जाण्याची शक्यता आहे. या उथळ घोषणांना मतदार भुलतील काय, हाच प्रश्न आहे. राज्यात पुन्हा पाय रोवायचे असतील तर पायाभरणी मजबूत हवी. ठाकरेंशी पंगा घेऊन हात तर पोळलेच, आता विधानसभेला पायही पोळण्याचे संकेत दिसत आहेत. जरांगेंनी झिंज्या धरल्याच आहेत, फक्त आता खडकावर आपटण्याचेच बाकी आहे. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.